Hello students, good morning. आज आपण इयत्ता चौथीचा मराठी विषयाचा अभ्यास करतोय. यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 14 मिठाचा शोध हा पाठ अभ्यासणार आहोत. या पाठामधून आपल्याला एक गोष्ट दिलेली आहे. ही गोष्ट अशी आहे की मिठाचा शोध कसा लागला. पाठाचं नाव काय आहे? मिठाचा शोध. म्हणजेच आपण रोजच्या जेवणात जे मीठ खातो ते मीठ कुठे सापडलं, त्याचा शोध कसा लागला, माणसाला मीठ कुठून मिळालं, हे आपल्याला या पाठातून शिकायचं आहे. आणि हेच आपल्याला सविस्तररित्या या पाठामध्ये लेखिका अंजली अत्रे यांनी समजावून सुद्धा सांगितलेलं आहे. चला तर आपण पाठ सुरू करूया. मिठाचा शोध. फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट, इतक्या वर्षापूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे आणि कंदमुळे खाऊन पोट भरत असे, शिकार करून प्राण्यांचं मांस खात असे. त्याला अन्न शिजवून किंवा भाजून खाणं हे माहीत नव्हतं. इतकंच काय, पण तो कंदमुळं खात असे, तीही तशीच अळणी, म्हणजेच मिठाशिवायच. आज आपण एखादा पदार्थ मिठाशिवाय खाऊ शकणार नाही, पण त्या काळी मीठ म्हणजे काय हेही त्याला ठाऊक नव्हतं. विद्यार्थी मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ती ही गोष्ट खूप वर्षापूर्वीची आहे. म्हणजेच इतक्या वर्षापूर्वीची आहे की तेव्हा माणूस हा जंगलात गुहेत राहायचा, जंगलात राहायचा, म्हणजे त्याला त्याची निवाऱ्याची सोय किंवा त्याला घर बांधायचं, घरामध्ये राहायचं हे सुद्धा माहिती नव्हतं, किंवा अंगावरती कपडे वापरणं. तेव्हा तो काय करायचा, जंगलामध्ये गुहेत राहायचा, झाडांच्या साली पानं अंगाला गुंडाळायचा आणि पोट भरण्यासाठी तो काय करायचा, फळं खायचा, कंदमुळं खायचा, तसंच प्राण्यांचं मांस म्हणजेच प्राण्यांची शिकार करून मांस खायचा. आणि हे सर्व कसं खायचा तो, तर अळणी म्हणजेच मिठाशिवाय खायचा. बघा, या ठिकाणी लेखिका म्हणतात की आज आपण घरामध्ये जर एखादा पदार्थ अळणी केला किंवा अळणी खाल्ला तर तो आपल्याला पचतो का किंवा आवडतो का? नाही. पचेल आपल्याला, पण तो आपल्याला रुचणार नाही, म्हणजेच आवडत नाही. कारण आपण बिना मिठाचा पदार्थ खाऊ शकत नाही, कारण आपल्या जिभेला त्याची चव लागत नाही. आणि मग या माणसाला या मिठाची चव माहितीच नव्हती, त्यामुळं तो काय करायचा, मिठाशिवायच अन्न ग्रहण करायचा, म्हणजेच फळं मांस तो खात असायचा. मग एके दिवशी काय झालेलं आहे पहा. एके दिवशी असंच जंगलात भटकत असताना आदिमानवानं काय केलेलं आहे, एका झाडाच्या बुंद्यापाशी काय केलेलं आहे, काही हरणांना दगड चाटताना बघितलेलं आहे. बरेच दिवस त्यानं त्या गोष्टीचं निरीक्षण केलं, त्याला खूप आश्चर्य वाटलं. मग त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं, काय असेल बरं हे, ही हरणं रोज का बरं या जागी हे दगड चाटतात, आपण बघूयात का चाटून.
बघा, एखाद्या ठिकाणी एखादी नवीन गोष्ट जर पाहिली तर तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित होता की इथं काय असेल, एवढी गर्दी का झाली असेल, हे सुद्धा आपल्याला वाटतं की नाही. तसंच ह्या माणसांनी, आदिमानवाने काय केलेलं आहे, बरेच दिवस निरीक्षण केलेलं आहे की काही हरणांचा कळप काय करतोय, त्या ठराविक जागेवर, त्या ठराविक जागेच्या झाडाच्या बुंद्यापाशी म्हणजेच मुळापाशी असलेल्या त्याच दगडांना चाटताना पाहिलेलं आहे. आणि हे निरीक्षण त्यानं बरेच दिवस केल्यानंतर त्याच्या मनामध्ये कुतूहल जागृत झालं. कुतूहल जागृत झालं म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा निर्माण होणे किंवा उत्सुकता निर्माण होणे. जसं आपल्यामध्ये सुद्धा एखादी नवीन खेळणी आणली, एखादी नवीन गाडी आणली तर आपल्याला ती कशी आहे, काय आहे, किंवा एखाद्या बॉक्समध्ये आपल्याला गिफ्ट आलं तर ते काय आहे हे बघण्याचं आपल्यामध्ये कुतूहल निर्माण असतं की नाही, उत्सुकता असते. तसंच त्याच्यामध्ये सुद्धा उत्सुकता झाली निर्माण. पण कशाची, तर ती हरणं नेमकं हीच दगडं का चाटतात हे त्याला पाहायचं होतं. आणि त्यानं असा विचार केला की आपण सुद्धा ही दगडं चाटून पाहूयात का. त्याच्या मनात शंका आली आणि लगेच शंकेचं समाधान करण्यासाठी त्यानं ते दगड चाटून पाहिले तर काय, वेगळीच चव, पण मजेदार चव त्याच्या जिभेवर रेंगाळायला लागली. त्याला ती खूप आवडली. तो ती त्या जागी येऊन दगडं चाटू लागला. बघा, आणि माणसाने काय केलं तर त्याच्या मनामध्ये जी शंका आली, जे प्रश्न निर्माण झाला आहे काय, तर हरणं हीच दगडं रोज का चाटतात, याच ठिकाणची ही ठराविक दगडं का चाटतात आणि हे का चाटतात हे पाहायचं आहे, तर आपण सुद्धा चाटून पाहूयात का असा विचार केला. आणि त्याने त्या शंकेचं निरसन करण्यासाठी लगेच ती दगडं काय केली, चाटूनसुद्धा पाहिली. तर त्याला एक वेगळीच पण मजेदार चव त्या दगडांमध्ये सापडली आणि त्याच्या जिभेवर ती चव काय झाली, रेंगाळायला लागली. म्हणजेच काय झाली, त्याच्या जिभेवर ती चव तशीच म्हणजे राहिली आणि त्याला ती खूप आवडली. त्याच्यामुळं त्यानं काय केलं, रोज त्या जागी येऊन तो सुद्धा काय करायला लागलेला आहे, ती दगडं चाटवू लागलेला आहे. तो दगड म्हणजे काय होतं माहिती आहे का तुम्हाला? तो होता खनिज मिठाचा दगड. खनिज मीठ म्हणजे ज्याला आपण सैंधव मीठ म्हणतो. आता हा दगड म्हणजेच काय होतं, हे दगड म्हणजे सैंधव मीठ होतं, म्हणजेच मिठाचा खडक होता, मिठाचा दगड होता. आणि हे मीठ काय झालं होतं, चाकल्यामुळं त्याच्या जिभेला एक वेगळीच चव आलेली होती. त्यानंतर त्याला एक युक्ती सुचली. त्या दगडांचे त्याने तुकडे केले. ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन ठेवले आणि कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. त्याला आता जेवणात खूप मजा येऊ लागली. तो हाच दगड फळं खाताना चाटू लागला. असे खूप दिवस केले.
आणि एके दिवशी ते तुकडे संपले. मग त्यानं आधीच्या जागेवरून आणखी दगडं आणले, पण त्या दगडांना पूर्वीची चव नव्हती. मग त्या आदिमानवाला पुन्हा बेचव अळणी जेवण खाणं भाग पडू लागलं. आता त्याला शांतपणे बसून राहावेना. त्या दगडाचा शोध घेण्याचा त्यानं खूप प्रयत्न केला, पण तो दगड काही त्याला मिळाला नाही. आता काय बरं करावं असा विचार करताना चालत चालत तो त्या जंगलाच्या टोकापाशी, म्हणजेच जिथं जंगल संपतं अशा जागेवर येऊन ठेपला. आता बघा, ही दगडं खात असताना त्याला काय झालेलं आहे, एक युक्ती सुचली, एक आयडिया सुचली, कल्पना सुचली. काय कल्पना सुचली की त्यानं आता रोजच्या जेवणासोबत ही दगडं चाटायला सुरुवात केली. म्हणजेच काय, तर तो जे अन्न खात होता, कंदमुळं खात होता, जी फळं खात होता, जी मांस खात होता, ती खात असताना तो काय करायचा, थोडी थोडी दगडं ती चाटायचा. आणि ही दगडं कुठून आणली, त्या झाडाच्या बुंद्यापासूनची ती दगडं घेऊन त्यानं काय केले, त्याचे छोटे छोटे तुकडे करून आपल्या गुहेत आणून ठेवले. आणि तो अन्न खात असता असताना ती दगडं हळूहळू चाटू लागला आणि त्याला त्या जेवणामध्ये एक वेगळीच चव सापडली. पण ती दगडं किती दिवस पुरतील? आपल्या घरामध्ये सुद्धा आपण जेव्हा खायच्या वस्तू भरतो किंवा सामान भरतो ते काही कालांतरानंतर आपण ते संपवतं आणि नंतर आपण नवीन आणतो. तसंच या मानवाच्या गुहेतली सुद्धा ही दगडं काय झाली, आता संपली. आणि मग त्याला परत काय झालं की संपली म्हणून त्यानं परत त्याच ठिकाणाहून दुसरी दगडं घेऊन आला, पण त्या दगडांना तशी चव नव्हती, म्हणजेच खारट चव नव्हती, हेही त्याच्या लक्षात आलं. पण आता काय करायचं, दुसरी तर दगडं चाटून बघितली पण खारट नव्हती. मग तो परत आणि बेचव जेवण जगू लागला. आणि पण त्याला आता हे आळणी बेचव जेवण काय होत होतं, रुचत नव्हतं, जिभेखाली उतरत नव्हतं, आहे की नाही. आपल्याला सुद्धा एखाद्या गोष्टीची सवय झाली की ती गोष्ट जर नाही मिळाली तर आपल्याला सुद्धा त्रास होतो की नाही. तसं या माणसाला सुद्धा आता मिठाच्या जेवणाची सवय झाली आणि आता आळणी बेचव जेवण त्याला काय होत होतं, जात नव्हतं. म्हणून त्यानं काय केलं, मिठाचा शोध घ्यायला सुरुवात केली. आणि तो फिरत फिरत त्या जंगलाच्या टोकापाशी, म्हणजेच जिथे जंगल संपतं त्या ठिकाणी तो येऊन थांबला. त्याला दिसली एक वेगळ्याच प्रकारची माती. ती खूप लांबवर पसरलेली होती आणि त्या मातीनंतर पाणीच पाणी खूप लांबवर पसरलं होतं की जिथं जाणं शक्यच नव्हतं. त्याला पुन्हा कुतूहल वाटलं, म्हणजे कुठलं पाणी असेल हे तुम्हाला आठवते का? ज्या ठिकाणी वेगळ्याच प्रकारची माती आणि खूप दूरवर पाणी, म्हणजे आपली नजर जाईपर्यंत पाणीच पाणी, म्हणजेच काय असणार आहे, समुद्र. करेक्ट. पण हे त्या आधी मानवाला माहिती होतं का? नाही. तर तेव्हा जंगलाच्या एका टोकापाशी आल्यानंतर त्यांना ही वेगळ्याच प्रकारची माती पाहिली आणि असा खूप सारं पाणी पाहिलं जिथं जाणंसुद्धा शक्य नव्हतं. पुन्हा त्याला कुतूहल वाटलं, म्हणजे परत त्याला उत्सुकता निर्माण झाली, हे असं काय वेगळं आहे.
ते लांबवर पसरलेलं पाणी म्हणजेच होता अथांग समुद्र. ती वेगळ्या प्रकारची माती म्हणजे वाळूनी भरलेला समुद्राचा किनारा, जो या आदिमानवानं प्रथमच पाहिलेला होता. म्हणजेच हे अथांग पसरलेलं पाणी म्हणजेच काय होतं तर समुद्र होता. आता या आदिमानवाला काय माहिती समुद्र काय, किनारा काय असतो किंवा वाळू काय असते. आपल्याला कसं आपण बघा टीव्हीमध्ये पाहतो, मालिकांमध्ये, पिक्चरमध्ये, त्यामुळे आपल्याला लहानपणापासून माहिती असतं समुद्रा, किनारा, माती, वाळू. पण आदिमानवाला हे माहिती नव्हतं, त्यामुळे त्याला उत्सुकता होती की हे काय असेल. मग त्या आदिमानवानं हा समुद्र काय केला होता, हा पहिल्यांदाच पाहिला होता. तो चालत चालत त्या समुद्राच्या पाण्यात गेला आणि काय आश्चर्य, ते पाणी त्याच्या हातापायांना झोंबू लागलं. आणि हा माणूस चालत चालत आता कुठं गेलाय, त्याला ते उत्सुकता निर्माण झाली, कुतूहल निर्माण झाल्यामुळं तो त्या समुद्राच्या पाण्यामध्ये गेलेला आहे. आणि त्या समुद्राच्या पाण्यामध्ये गेल्यानंतर आश्चर्य काय झालं की त्याला हे पाणी हातापायांना झोंबू लागलं. हातापायांना पाणी झोंबू लागलं म्हणजेच काय व्हायला लागलं, त्या पाण्यामुळं, पाण्याचा स्पर्श झाल्यामुळं त्वचेला त्याच्या काय व्हायला लागली, आग व्हायला लागली. का माहिती आहे का? सांगा बरं, तुम्हाला माहिती आहे का का बरं हातापायाची आग होत असेल त्या पाण्यामध्ये शिरल्यामुळं? आधी मानवाच्या हातापायांना बरंच खरचटलं होतं. जंगलातले काटेकुटे, दगड यामुळे पायांना बऱ्याच जखमाही झाल्या होत्या. त्यामुळे समुद्राच्या पाण्यामुळे झोंबणं सुरू झालं. त्याला आश्चर्य वाटलं, कारण नदीचं पाणी तर त्याला माहिती होतं, पण ते असं कधी झोंबलंच नव्हतं. करेक्ट. आणि मग पुन्हा त्यानं त्यावर विचार करायला सुरुवात केली. त्यानं थोडं पाणी पिऊनही पाहिलं आणि काय आश्चर्य, ती चव त्याला ओळखीची वाटली. त्याला खूप आनंद झाला. खनिज मिठाचा जो दगड त्यानं चाटला होता तशी चव या पाण्याला सुद्धा होती. बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच इथं काय सांगितलेलं आहे, जेव्हा तो आदिमानव जंगलातून समुद्रामध्ये गेला तेव्हा त्याला त्या समुद्राचं आश्चर्य वाटलंच, पण तो हे पाणी काय आहे किंवा कसं आहे ह्याला खूप प्रश्न पडले आणि ते जाणून घेण्यासाठी तो पाण्यामध्ये उतरला. पण जेव्हा तो पाण्यामध्ये उतरला तेव्हा ते पाणी त्याच्या अंगाला झोंबू लागलं. त्या पाण्याचा स्पर्श झाल्यामुळे त्याच्या अंगाला काय झालेलं आहे, आग होत होती. का बरं? तर त्याला जंगलातले काटेकुटे, दगडगोटे खूप लागले होते, खूप जखमा होत्या आणि त्या जखमावरती हे पाणी लागल्यामुळं त्याला आग होत होती. पण त्यानं हा पण विचार केला की जेव्हा तो नदीतून पाण्यातून जात होता किंवा नदीमध्ये जायचा तेव्हा मात्र ह्या पाण्यामुळं आग झाली नव्हती, मग याच पाण्यामुळं का आग होती असा सुद्धा त्याला प्रश्न पडला. आता तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडला असेल, सांगा बरं का बरं या पाण्यामुळंच आग पडली होती त्याला, नदीच्या पाण्याने का आग नाही पडली?
कारण समुद्राच्या पाणी कसं असतं? खारट असतं, बरोबर? त्यामध्ये क्षार जास्त असतात, मीठ असतं आणि म्हणूनच आपल्याला त्या जखमेला आग होत असल्याचं समजतं. किंवा समजा आपल्याला एखादी जखम झाली आपल्या हाताला, पायाला किंवा हाताला झाली समजा, तर त्या जखमेवर जर आपल्याकडं चुकून मीठ लागलं तरी आपल्याला आग होते की नाही? होते ना? म्हणजेच समुद्राच्या पाण्यात सुद्धा क्षार असतात आणि त्यामुळं त्या मिठाच्या खारट पाण्यामुळं काय झालेलं आहे, त्याच्या जखमांना झोंबू लागलेलं आहे, त्याच्या शरीराला ते पाणी झोंबू लागलेलं आहे. मग हेच पाणी का झोंबतं? नदीचं का नाही झोंबत? नदीचं पाणी गोड असतं, नदीचं पाणी खारट असतं का? नाही. मग त्याला हे लक्षात आलं की नदीच्या पाण्याने होत नाही, मग याच पाण्याने का बरं होतं? म्हणून त्यानं काय केलं, हे जाणून घेण्यासाठी ते पाणी पिऊनसुद्धा पाहिलं आणि पाणी पिल्यानंतर त्याला एकदम आश्चर्य वाटलं, तो एकदम आनंदित झाला. ही चव त्याला ओळखीची वाटली. का बरं ओळखीची वाटली? कारण त्याने जे दगडगोटे आधी चाटले होते ते दगडगोटे आणि या पाण्याची चव कशी होती? सेम होती, म्हणजे सारखी होती. आणि मीठ कुठून मिळालं किंवा खनिज मीठ किंवा ते दगडाचं जी चव आहे ती त्याच्या लक्षात आली आणि पाण्याची चवसुद्धा त्याच्या लक्षात आली. मग त्यानं विचार केला, जेवण म्हणजेच कंदमुळं, ती खाताना मधून मधून हे पाणी पिल्या तर, पण ते काही त्याला जमेना. ती चव त्याला हवी होती. ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य नव्हतं. काय बरं करावं? मग पुन्हा त्यानं विचार करायला सुरुवात केली. बघा, आता त्याला समजलं. पहिलं तो काय करायचा, ते दगडगोटे खारट होते ते कंदमुळं खाताना चाटायचा. मग आता त्यानं काय केलं की हे कंदमुळं खाताना आपण हे पाणी पिलं तर, असं विचार केला. पण बघा, तुम्ही सुद्धा जेवण करताना बघा, आपण एक घास खाल्ला की लगेच पाणी पितो का? किंवा प्रत्येक घासाला थोडं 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 पाणी पितो का? नाही. म्हणजेच त्यालासुद्धा हे जमेना. आणि त्या आता तर आपल्याकडे पाणी पिण्यासाठी साधनं वगैरे आहेत, तेव्हा त्याच्याकडे पाणी पिण्यासाठी साधनं होती का? किंवा पाणी साठवण्यासाठी साधनं होती का? नाही. तर ते काय करायचे, नदीवर किंवा विहिरीवर त्या ठिकाणी जाऊन पाणी पित असायचे. मग आता त्याला एका हातानं खाणं आणि पाणी पिणं किंवा खाता खाता पाणी पिणं हे काही जमेना. मग त्यानं परत विचार केला की काय बरं करावं, आणि त्यानं एक युक्ती सुचली. त्याला एक युक्ती सुचली. त्यानं समुद्र किनाऱ्यावर जरा लांब एक खड्डा खणला, त्यात समुद्राचं पाणी साठवलं. मग उन्हामुळे त्या पाण्याची वाफ झाली आणि त्या पाण्यातले क्षार म्हणजे सध्याचं आपण खातो तो मीठ त्या खड्ड्याच्या तळाशीच राहिलं. आता त्याला एक युक्ती सुचली, म्हणजेच कल्पना सुचली, आयडिया सुचली. आणि काय सुचली आयडिया? त्यानं तर काय केलं, त्यानं समुद्राच्या किनारी काय केलं, खड्डा केला आणि त्या ठिकाणी ते पाणी ठेवलं आणि त्या पाण्याची काय झालेली आहे, उन्हानं वाफ झालेली आहे. आणि उन्हानं वाफ झाल्यामुळं त्या पाण्यातलं काय झालेलं आहे, क्षार म्हणजेच सध्याचं जे मीठ आहे ते त्या खड्ड्यात साचून राहिलेलं आहे आणि त्याला मीठ मिळालेलं आहे.
मग त्या खड्ड्याच्या तळाशी राहिलं मीठ. मग त्या आदिमानवाला ते सहज आपल्या गुहेत नेता आलं आणि यानंतर आदिमानवाच्या जेवणाला मस्त चव आली. ही एक लेखिका अंजली अत्रे यांनी काल्पनिक म्हणजेच तयार करून एक गोष्ट सांगितलेली आहे. पण अशा प्रकारे मिठाचा शोध लागलेला आहे. पण आपण सुद्धा जे जेवणात मीठ खातो ते सुद्धा मीठ कसं बनवतं हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर समुद्राच्या किनारी काय केलेलं असतात, मिठागरे तयार केलेले असतात. म्हणजे छोटे छोटे चौकोन आखून खड्डे करून त्या ठिकाणी पाणी साचवलं जातं समुद्राचं. आणि त्या पाण्याची काय होते, उन्हामुळं वाफ होते आणि वाफ गेल्यानंतर, वाफ झाल्यानंतर पाणी उडून जातं आणि त्यामध्ये काय राहतं, क्षार राहतं. आणि ते क्षार म्हणजे जे मीठ आपण खातो ते मीठ, खडे मीठ माहिती आहे, ते मीठ आपल्याला भेटतं. आणि अशाच प्रकारे सुद्धा आदिमानवाला हे मीठ भेटलेलं आहे आणि असा आदिमानवानं काय केलेलं आहे, मिठाचा शोध लावलेला आहे. आणि ह्या मिठाचा शोध लागल्यानंतर त्याचं जेवण कसं झालेलं आहे, आता मस्त झालेलं आहे, चवदार झालेलं आहे आणि रुचकरसुद्धा झालेलं आहे. सर्वांना समजलं मिठाचा शोध कसा लागला ते? Thank you.